नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी इंजन कोळपे घेऊन आलेलो आहे. डवरे म्हणतात त्याला. तीन फाळी डवरे, दोन फाळी डवरे, एक फाळी डवरा. तुम्ही याच्यामध्ये सोयाबीन, तूर, मका, ज्वारी, हरभरा याच्यामध्ये तुम्ही मारू शकता. एक लिटर पेट्रोलमध्ये या एक लिटर डिझेलमध्ये तुम्ही दोन एकर वावर या तीन एकर वावर तुम्ही मारू शकता सहजमध्ये. ठीक आहे. याला याला ब्रेक असतात हातामध्ये, या हातामध्ये गिअर असतात, ॲक्सिलेटर सगळ्या गोष्टी हातामध्ये असतात. शेतकरी मित्रांनो बघून घ्या तुम्ही. आणि हे सोयाबीनमध्ये सहज मारू शकता. आता कसं आहे, सोयाबीनमध्ये तण असलं तर आपण जोडी सांगतो, बैल बैल जोडी सांगतो. आणि ही कंपनी आहे, बघू शकता तुम्ही. आमचे मित्रमंडळी हे जे खुरपणी यंत्र आहे याला जुगाड करत आहे, याला फिट फिटमध्ये करत आहे. ग्राहक ते कंपनीमध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह डेमो देत आहे. आणि नवीन असाल चॅनलला तर लाईक करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला contact number, mobile number, address कुठं आहे, दुकान काय आहे, सगळंच ह्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल मित्रांनो. व्हिडिओला स्किप करू नका, सहजपणे बघा आणि लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका आणि कॉमेंटला करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, काही चुका झाल्यास तर मला माफ करा. ठीक आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे खुरपी यंत्र असं आहे की याला दोन लिटर पेट्रोलमध्ये, डिझेलमध्ये तुम्ही तीन एकर वावर सहज मारू शकता. आणि याची किंमत जास्त नाही शेतकरी मित्रांनो, पाच हजारामध्ये ही तुम्हाला मिळून जाईल. कारण की कमी ऑफर आहे मित्रांनो आणि कमी दिवसाची आहे मित्रांनो, म्हणून सांगत आहे तुम्हाला. आणि हे जे ऑफर आहे हे आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल, कोणा चॅनलवर तुम्हाला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, हे तुमच्यासाठी डेमो दाखवत आहे मी. शेतकरी मित्रांनो मित्रांनो कसं चालते, काय चालते, कोण्या पद्धतीचं आहे. तीन फाळी पण आहे, दोन फाळी असतात आणि एक फाळी पण असतात. आणि होंडाचं इंजन असतात शेतकरी मित्रांनो. आणि हे बघू शकता सहजपणे चालते ते आणि लोटण्याची गरज नाही शेतकरी मित्रांनो आपल्याला. असं नाही का लोटा लागते बा ताकीदचं काम आहे, नाही शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचं काम नाही आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका. नवीन असाल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अशाच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला तुमचा शेतकरी मित्र तुमच्यासाठी हजर राहते. आणि कुठलाही प्रॉब्लेम झाला तर मला कॉन्टॅक्टमध्ये कॉमेंटमध्ये करू सांगू शकता. आणि हे बघू शकता तुम्ही, हे आमची कंपनी आहे. इथं वर्कर आलेले आहे, इथं शेतकरी वर्ग आलेला आहे इंजन घेण्यासाठी. आणि ही तुम्ही लाईव्ह बघू शकता, तुमच्यासाठी लाईव्ह डेमो आहे की कोण्या पद्धतीचं काम केलं जातं, कोण्या पद्धतीचं नाही. मी शेतकरी मित्रांनो, याची आणि एका वर्षाची गॅरंटी असतात किंवा वॉरंटी पण असतात. शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला डिझेलवरचं, पेट्रोलवरचं पण मिळू शकते. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तीन चार प्रकारच्या व्हेरायटी आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही डिझेलचं घेऊ शकता आणि पेट्रोलचं पण घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पेरणी यंत्र पण आहे, तीन फाळी नांगर पण आहे आणि छोटा ट्रॅक्टर पण मिळतो तुम्हाला. आणि तुम्हाला ॲड्रेस, मोबाईल नंबर कुठं मिळते सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ स्किप न करता, समजलंच का? व्हिडिओ स्किप कराल तर तुम्हाला काहीच मिळणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की हा व्हिडिओ लंबा होणार आहे, पण स्किप करू नका, कारण की स्किप कराल तर तुम्हाला व्यर्थ आहे शेत शेतकरी मित्रांनो, नाहीतर मग निघून जा. ज्याला कोणाला पाहिजे असेल तो तो व्हिडिओ बघेल, ज्याला कोणाला पाहिजे नसेल तो निघून चालला जाईल. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, कारण की शेतकरी मित्रांनो, हे जो कोळपणी यंत्र आहे हे तुमच्यासाठी खास बनवलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि याची लागत भरपूर ठिकाणी भरपूर ठिकाणी आहे. मराठवाडा, अमरावती, बुलढाणा, भंडारा, बहु भरपूर ठिकाणी आणि सातारा, पुणा भरपूर ठिकाणी आमच्या इकडे कस्टमर येत आहे आणि घेऊन जात आहे शेतकरी मित्रांनो. हे होम डिलिव्हरी आहे. तुम्ही ऑर्डर ऑनलाईन ऑर्डर बुक करू शकता किंवा शोरूमला पण भेट देऊ शकता शेतकरी मित्रांनो. ठीक आहे, शोरूमला भेट देऊ शकता, शोरूमला येऊ शक शिवू शकता, तुम्ही अर्ध पेमेंट करू शकता. आणि पाच हजारापासून स्टार्ट केलेलं आहे मॅ शेतकरी मित्रांनो हे इंजन किती, फक्त पाच हजार रुपयापासून. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर कॉमेंट नक्की करा आणि तुम्हाला कॉमेंट नक्की करा आणि तुम्हाला नंबर मिळेल, नंबरवर कॉल करा, तिथं जा आणि तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्ही ऑनलाईन बुकिंग पण करू शकता शेतकरी मित्रांनो. ऑनलाईन बुकिंग याच्यासाठी करावं लागते की तुम्हाला दहा पर्सेंट पैसे भरावं लागते. दहा पर्सेंट भरल्यावर डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या घरी येऊन जाते. येऊन येऊन झाले की मग तिथं तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे शेतकरी मित्रांनो. पाहिजे असेल नक्की घ्या. आणि याच्यामध्ये अजून सांगतो तुम्हाला शेतकरी मित्रांनो, हातामध्ये ब्रेक पण असतात आणि चक्के बघू शकता तुम्ही. चक्के आपले जे सायकलचे टायर असतात त्या पद्धतीचे टायर असतात, पण मजबूत असतात शेतकरी मित्रांनो, पकडलेले असतात ते. आणि शेतकरी मित्रांनो हे बघू शकता तुम्ही डवरे आमचे आमचे इथे पेरणी यंत्र पण बनतात. आणि बघून घ्या, सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, कापूस, तूर, कोळपणी, डर डवरणी यंत्र. आणि ह्याचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉल करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि तीन चार एच पी एच पीचं इंजन आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही नंबरवर कॉल करू शकता. ठीक आहे, आणि तुम्ही कॉल करा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नग अगदी फायदा होईल. आणि ह्या तुम्ही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे शेतकरी मित्रांनो. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका शेतकरी मित्रांनो. आणि जो कोणी ज्याला कोणी घ्यायचं असेल तुम्ही इथे जाऊन घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, आणि तुम्ही त्याला कॉल करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो हे जे याची लागवड शेतकरी मित्रांनो, जे इंजनची लागवड आहे शेतकरी मित्रांनो, भरपूर लोक घेऊन चाललेले आहे, तुम्ही पण घेऊन जा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.